नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची आणि सरळ सेवेची तयारी करत असाल तर तुम्हाला आपल्या महाराष्ट्राच्या भूगोलावरचे हे प्रश्न येणं खूप अत्यंत गरजेचं आहे. तर प्रश्न पाहून घेऊयात. तर आपल्या महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर गोदावरी नदी. आणि आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर कळसुबाई शिखर. आणि आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख नैसर्गिक विभाग कोणते आहेत? तर कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वत आणि महाराष्ट्र पठार. यानंतर आपल्या महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर मुंबई आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातील हिवाळी राजधानी कोणती? तर नागपूर आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख पिके कोणती आहे? तर ज्वारी आहे, बाजरी, गहू, तांदूळ, कापूस आणि ऊस. ठीक आहे. यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर रेगूर मृदा, काळी मृदा जी कापसाच्या पिकासाठी खूप उपयुक्त आहे. यानंतर शेवटचा प्रश्न, तर आपल्या महाराष्ट्रातील मुख्य पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या आहेत? तर तापी आणि नर्मदा आहेत. जर विद्यार्थ्यांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी लवकरात लवकर या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि वर तुम्हाला एका पुस्तकाची लिंक दिलेली आहे पोलीस भरतीसाठी स्पेशल, ते पुस्तक तुमच्या परीक्षेसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त पुस्तक घेण्याचा प्रयत्न करा. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.